Ladki Bahin Yojana तिसऱ्या हप्त्याची तारीख ठरली. या दिवसापासून साडेचार हजार रुपये थेट खात्यात जमा होणार. तर बघा, याबद्दलची माहिती आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर एकच विनंती करेन की आता आतापर्यंत जर Telegram channel, WhatsApp channel, इंस्टाग्रामवर फॉलो केला नसेल तर करून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तेथून जाऊन फॉलो करून घ्या. तेथे देखील छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट मी तिथे देखील अपलोड करत असतो. तर चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. सर्वप्रथम पाहूया की तिसऱ्या हप्त्याचे पैसे आजपासून जमा होणार आहे आणि संलग्न तीन दिवस या योजनेचे पैसे पाठवण्यात येणार आहे आणि महिलांनी आजपासून खाते त्यांचे खाते तपासून घ्यावे. तर बघा, ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही लाडकी बहीण योजनेचा, आता त्या महिलांचा जो वाट बघण्याची टाईम होतं ते संपणार आहे. म्हणजेच आता त्यांनी वा त्यांना वाट बघण्याची गरज नाही. आता त्यांची वाट बघण्याची वेळ संपलेली आहे, कारण आता त्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे येणार आहेत. आणि आतापर्यंत ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळाले आहेत, आता त्या महिलांना आता काही महिलांना असा प्रश्न पडला आहे की आम्हाला पैसे किती भेटणार आहे नेमकी, आम्हाला तर एक रुपया देखील भेटलेला नाही लाडकी बहीण योजनेचा, तर आम्हाला पैसे किती भेटणार आहे, याबद्दलची देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला बघा, या व्हिडिओची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या हप्त्याचा लाभ आजपासून लाडक्या बहिणीला दिला जाणार आहे. बघा, आजपासून तीन दिवस महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांची म प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्या महिलांनी आजपासून तीन दिवस आपले खाते आणि मोबाईलवर मॅसेज तपासून घ्यायला सुरुवात करावी, जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे जमा झाले याची खात्री तुम्हाला पटेल. लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा सतरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती होती, पण यामध्ये ते सतरा ते एकोणीस सप्टेंबरमध्ये ते पैसे जमा झाले नाही. त्यानंतर आता आजपासून तीन दिवस महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत अशी माहिती वरून आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांनी आता खाते तपासायला सुरुवात करा. पण सध्या अनेक लाडकी बहिणींमध्ये असा प्रश्न पडला आहे की नेमकी आम्हाला पैसे किती भेटणार आहेत. काहींना वाटतंय फक्त पंधराशे रुपये, तर काहींना वाटतंय साडेचार हजार. आणि त्यामुळे नेमकं कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. बघा, आता ज्या महिलांनी एकतीस जुलै आधी अर्ज भरला होता त्या महिलांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनच्या दिवशी तीन हजार रुपये भावाची ओवाळणी म्हणून राज्य सरकारने पाठवले होते. आता या योजनेत दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. पण या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्याचे पैसे एकत्रित करून तीन हजार रुपये देण्यात आले होते. आता ऑगस्टपर्यंतचा निधी या महिलांना मिळाला होता. आता उरला फक्त चालू असलेला सप्टेंबर महिना. यामुळे या महिलांच्या खात्यात फक्त सप्टेंबर महिन्याचे म्हणजेच पंधराशे रुपये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत एक रुपया देखील आलेला नाही अशा महिलांना मग कुणाला साडेचार हजार रुपये मिळणार ते आपण इथे पाहूया. मग हे साडेचार हजार रुपये कोणाला मिळणार आहेत? तर बघा, ज्या महिलांना एकतीस जुलै आधी भरता एकतीस जुलै आधी अर्ज भरता आले नव्हते, तसेच अर्ज भरून देखील मंजूर झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात हे साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात एकही रुपया आला नाही अशा महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा होणार आहे. आता ज्या महिन्याचं ज्या महिन्यात अर्ज त्याच महिन्यात लाभ. बघा, आता बघा, ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आतापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यातच त्याचा लाभ दिला जायचा, पण आता सप्टेंबर महिन्यातच लाभ देण्यात येणार आहे. अखेरच्या आधी अकाउंटमध्ये डी बी टी करणार आहोत अशी माहिती आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. त्यामुळे आता महिलांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. इतक्या महिला ठरल्या लाभार्थी. या योजनेसाठी किती महिला लाभार्थी ठरल्या आहेत ते देखील आपण इथे पाहूया. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास चाळीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या एक कोटी सात लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला होता. तसेच एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल बावन्न लाख महिलांनी आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.
सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की दोन कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असंही आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि जी माहिती खरोखर असती तीच माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटत राहील. आणि त्यासाठी सगळ्यात पहिले अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कोणत्याही प्रकारची अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ शेअर केला नसेल व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील ही या व्हिडिओची माहिती व्हायला पाहिजे. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओ व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.